शहापुरात भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ प्रचार दौरा व बाईक रॅली. शहापूर शहरातील भारंगी नदी नजीक असलेल्या भाजपचे शहराध्यक्ष विवेक नार्वेकर यांच्या संपर्क कार्यालयासमोर भाजपचे उमेदवार व भाजप पदाधिकारी यांच्यासह जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचा दौरा आणि बाईक रॅलीचा शुभारंभ झाला. शेकडो भाजप महिला व पुरुष कार्यकर्त्यांसह शहापूर बाजारपेठेत प्रचार रथासोबत शहापुरात कपिल पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करून मतदारांशी संवाद साधला. शहापूर शिवतीर्थ व बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पंडित नाक्यावर एस टी स्टँड समोर उभारलेल्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करून प्रचार दौरा तालुक्यातील खर्डी, कसारा, वाशाळा, डोळखांब येथे स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन शेनवे, किंधवली, शेंद्रुण, शेरे व वासिंद पश्चिम येथे सभा घेऊन प्रचार दौऱ्याची सांगता केली. यामध्ये काही ठिकाणी कॉर्नर सभा तर काही ठिकाणी मतदारांशी संवाद अशा प्रकारचा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्यासोबत प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी झालेले शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मारुती हिरडे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, मनसेचे शैलेश बिडवी यांनी प्रचार रथावर विराजमान होऊन मतदार राजाला फिर एक बार मोदी सरकार, अब की बार फिर भिवंडी लोकसभा खासदार कपिल पाटील असा नारा देत कपिल पाटलांना विजयी करण्यासाठी मतदारांना हाक मारली. या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मनोहर सासे, मनसेचे विजय भेरे तसेच महायुतीच्या सर्व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रचार रॅली आज काय, कालची महासभा आणि आजची प्रचार रॅली, एकंदरीत जनतेचा अं, कसा प्रतिसाद आहे?
कालची महासभा नव्हती. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची एक आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी सगळ्या नेत्यांना निर्देश दिलेले आहेत की कशा पद्धतीने इथं काम केलं पाहिजे, लोकसभा कशी जिंकली पाहिजे. फक्त भिवंडी लोकसभाच नाही, तर काल माझ्या माहितीप्रमाणे मुंबईपासून त्यांनी ही चौथी सभा आपली घेतली आणि निश्चितपणाने त्यांचा अनुभव, त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी सांगितलं की शंभर टक्के महा आज आमची जी प्रचाराची रॅली आहे ही तर पूर्वनियोजित आमची रॅली होती. या रॅलीमध्ये आज आपण जो उत्साह बघता हा उत्साह हा निश्चितपणाने मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचा निर्धार आहे. आणि दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आमदाराच्या माध्यमातून झालेली विकास कामं, माझ्या माध्यमातून झालेली विकास कामं, नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली विकास कामं, त्याची ही पोचपावती आहे, ही जनतेने दिलेली पोचपावती आहे. आणि म्हणून एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये या शहापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचं समर्थन मागायला या ठिकाणी आहे.